त्यामुळे तम्मनगौडा रवी पाटील माझे शिक्षण सभापती चेअरमन होते आणि ते एक आमच्याकडे कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्याला सदिच्छा देण्यासाठी या जनसंवाद यात्रेमध्ये मी उपस्थित झालेलो आहे. वास्तविक पाहता ही जनसंवाद यात्रा ही येणाऱ्या विधानसभेची एक चुणूक आहे, लक्षात ठेवा. त्या तालुक्यामध्ये नाही ती लोक इथे यायला लागले आणि भारतीय जनता पार्टीने अनेक लोकांना इच्छुक केलेलं आहे. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीची जी पॉलिसी आहे ती पॉलिसीच मुळात चुकीची आहे. त्यांनी तालुक्यामध्ये प्रत्येकाला असं सांगितलं की तुला आमदारकीचं तिकीट फिक्स आहे. उदाहरण तुम्हाला सांगतो, गोपीचंद पडळकर सारखा माणूस, गोपीचंद पडळकर सांगतो की माझं तिकीट फिक्स आहे आणि म्हणून तो आज तालुक्यामध्ये दौरा करू लागला आहे. वास्तविक पाहता बाहेरचा माणूस ह्या तालुक्यामध्ये लागणं हे बरोबर होणार नाही, हे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला मान्य करावं लागेल. कारण ह्या ठिकाणी एकदा शेंडगे आला पडला, दुसऱ्यांदा एकदा आला निवडून आला, दुसऱ्यांदा शेंडगे पडला इथं माहिती आहे. त्यामुळं बाहेरचा माणूस इथली जनता स्वीकारणार नाही. जर तालुक्यातलाच एक योग्य त्या माणसाला त्यांनी जर दिला तर सगळ्याचं एकमत करून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं तिकीट लागू शकतं. नसेल तर अशा पद्धतीनं जर भांडणं लावली तर भारतीय जनता पार्टीला इथं अजिबात संधी नाही, हे सत्य परिस्थिती आहे. त्यामुळं ह्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं लोकांमध्ये एक जागृती तयार करायची आहे. इथं आपले जे अनेक प्रश्न आहेत त्यात म्हैसाळ विस्तारित योजनेचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचं टेंडर निघालं आहे, ते मंजूर होईल, त्याच्या कामाला सुरुवात झाली पाहिजे. आणि म्हैसाळ योजनेचं काम दोन ते तीन वर्षात पूर्ण झालं तसं सक्षम आमदार आपल्याला पाहिजे. त्याच्यासाठी जनसंवाद यात्रा काढलेली आहे आमच्या तम्मनगौडा रवी पाटलांनी, त्याला आमच्या शुभेच्छा.
ज्या पद्धतीनं लोकसभेच्या वेळी तुम्ही अपक्ष उमेदवाराला निवडून आला, त्याच पद्धतीनं उद्या जर का पक्षांना रवी पाटलांना दिली नाही तर ती नांदी आता परत होईल का?
नाही, र-, रवी पाटील व्यक्तीशी आम्ही बोलत नाही तुम्हाला. भारतीय जनता पार्टी एका बाजूला इथं, तिथं श-, एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत, दुसऱ्या बाजूला शरद पवार, ते त्यांचे ग्रुप आहे तिथं. त्यामुळं हे तिकडचे तीन पक्ष, इकडचे तीन पक्ष, शनी जर योग्य त्या उमेदवाराला, स्थानिक उमेदवाराला जर संधी नाही दिली तर आम्ही त्याच्यावर वेगळा तोडगा काढू. Okay, thank you.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.